अखेर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कोकणातले माजी आमदार राजन साळवी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेते पदाचा त्यांनी राजीनामा दिला. राजन साळवी यांचा शिंदे यांच्या शिवसेनेतला पक्षप्रवेश आता निश्चित झाला. खासदार Naresh Mhaske आपल्यासोबत फोनलाईनवरून आहे, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. म्हस्केजी, आता राजन साळवी सुद्धा तुमच्या पक्षात येत आहेत, काय प्रतिक्रिया देत आहेत?
आहेत, शिवसेनेच्या स्थापनेपासून आहेत. आमची काही माणसं अजून आमच्याकडे यायची होती, त्यातली ही मंडळी आहेत, नक्कीच त्यांचं स्वागत आहे.
म्हस्केजी, खरं तर राजन साळवींच्या पक्षप्रवेशाला तुमच्याच पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांनी विरोध सुद्धा केला.
बघा, मला नाही वाटत कोणी विरोध केलेला आहे किंवा विरोध असणार. चुकीच्या पद्धतीने ह्या बातम्या पसरवल्या जात आहेत. राजन साळवी साहेब आमचे जुने सहकारी आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यामुळे नक्कीच येणाऱ्या माणसाचं आम्ही स्वागत करतो.
पक्षप्रवेशानंतर कोकणातले तुमचे काही नेते नाराज होतील असं वाटतंय का?
नाही, कोणी नाराज होणार नाहीये. चुकीच्या पद्धतीने त्या बातम्या पसरवल्या जात आहेत. उलट सगळे लोक आनंदित होतील. शेवटी वळणाचं पाणी वळणालाच जाणार. हिंदुत्ववादी विचारसरणीचे आहेत, बाळासाहेबांच्या विचारसरणीची राजन साळवी आहेत आणि ते पुन्हा एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतील.
म्हस्केजी, पक्षात आल्यानंतर त्यांच्याकडे कुठली जबाबदारी दिली जाईल का? त्याबाबत काही तुमच्या पक्षात अंतर्गत चर्चा झाली आहे का?
हे बघा, माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब या संदर्भात संपूर्ण निर्णय घेतात. आमच्या पक्षामध्ये नेता जे सांगतो ते लोक आम्ही ऐकतो, मग त्याला नेता म्हणतात. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब या संदर्भात पूर्णपणे निर्णय घेतील.
राजन साळवी तुमच्या पक्षात आल्यामुळे पक्षाला काय होईल, कशा पद्धतीने फायदा होईल कोकणात असं वाटतंय?
नक्कीच राजन साळवी हे शिवसैनिक आहेत. कोकणामध्ये शिवसेना वाढवण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे आणि पक्ष मजबूत आणि बळकट होईल. आणखी तो आहे, पक्ष मजबूतच आहे, आणखी चांगला मजबूत होईल.
नक्कीच म्हस्केजी, धन्यवाद या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. सध्या आपल्यासोबत ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या Sushma Andhare जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, राजन साळवी आता तुमच्या पक्षातून जात आहेत, ते शिवसेनेच्या शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. काय वाटतं, हा ठाकरे पक्षाला किती मोठा धक्का आहे?
नाही, राजन साळवी साहेबांचा पक्षप्रवेश होणार की नाही याबद्दल काही मला माहिती नाही. परंतु राजन साळवी साहेबांच्या निमित्ताने ऑपरेशन टायगर वगैरे अशा शीर्षकाखाली ज्या बातम्या चालवल्या जात आहेत त्याच्याशी मी काही फार सहमत नाही. फार झालं तर हे ऑपरेशन ब्लॅकमेल असू शकतं. एखाद्या नेत्याला प्रचंड ब्लॅकमेल करायचं, हॅरॅश करायचं, डॅमेज करायचं, ही मोडस ऑपरेंडसी आहे. अशाच पद्धतीने ब्लॅकमेल, हॅरॅश आणि डॅमेज त्यांनी रवींद्र वायकरांनाही केलं. पण वायकरांचा जसाही तिकडे प्रवेश झाला, वायकरांना क्लीन चिट मिळाली. आपल्या सगळ्यांच्या समोर आहे की राजन साळवी साहेबांना गेल्या 2-2.5 वर्षांपासून सातत्याने LCB कडून किंवा ED कडून जो त्रास चालू आहे, मला वाटतंय की हे ब्लॅकमेलिंग आहे, हे हॅरॅसमेंट आहे. आणि जी माणसं कालपर्यंत राजन साळवींच्या बद्दल अद्वा तद्वा बोलत होती, आज लगेचच साळवी साहेब आले तर आमचं कोकणात ताकद वाढेल वगैरे, हे जे मुक्ताफळं त्या सगळ्यांना सुचतात, म्हणजे त्यांचं ब्लॅकमेलिंग यशस्वी झालं याचा त्यांना आनंद होतो. परंतु हे सगळे बोलणारे ब्लॅकमेलर आहेत. बाकी साळवी साहेबांनी काय निर्णय घ्यायचा किंवा काय करायचं, तर साळवी साहेबांच्यावर बोलण्या इतपत माझी प्रज्ञा नाही. ते ज्येष्ठ नेते आहेत आणि ते विचार करून निर्णय घेतील.
सुषमाताई, खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर येऊ घातल्यात अगदी, आणि त्यातच अनेक नेते पक्ष सोडून जात आहेत.
नाही, अनेक नेते पक्ष सोडून जात आहेत असं नाही. बघा, रवींद्र वायकर गेले, रवींद्र वायकरांना खूप हॅरॅस केलं गेलं. त्यांच्या रिसॉर्ट आणि या सगळ्या मुद्द्यांना घेऊन किरीट सोमय्या रोज पिपाणी वाजवायचे आणि मग वायकर तिकडे गेले आणि त्यांना क्लीन चिट दिली. राजन साळवी साहेबांची स्थिती सेम त्यांनी करून ठेवली की साळवींना इतकं हैराण केलं की अक्षरशः ते पूजेला बसलेत आणि त्यांच्या पूजा घरापर्यंत लोक जात आहेत, त्यांच्या पत्नीशी चौकशी करतायत. त्यावेळेला अक्षरशः डोळ्यात पाणी आणून राजन साळवीजी बोलत होते. सेम परिस्थिती ही यशवंत जाधव यामिनी जाधवांच्या सोबत झाली होती की यामिनी जाधवांच्या तर अक्षरशः म्हणजे सुना सुद्धा हैराण झाल्या होत्या आणि यामिनी जाधवांना जो त्रास झाला होता त्या काळामध्ये किंवा भावना गवळीच्या ऑफिसपर्यंत किरीट सोमय्या जाऊन पोचले होते. परंतु ज्या ज्या लोकांवर या लोकांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले, ईडीची ससेमिरा लावला, त्या सगळ्या लोकांना फक्त ब्लॅकमेल केलं, ब्लॅकमेल करून लोकांना सोबत घेतलं आणि मग नंतर त्यांना क्लीन चिट दिल्या. त्यामुळे हे जाणारे लोक हे कोणत्या कारणासाठी जात आहेत किंवा या लोकांच्या सोबतची जी मोडस ऑपरेंडसी आहे भाजपा किंवा शिंदेची वगैरे, ही फार अभ्यास करण्यासारखी आहे असं मला वाटतं.
नक्कीच अंधारेजी, तुम्ही ब्लॅकमेलिंगचा आरोप केला, यावर आता शिंदेच्या शिवसेनेतून काही प्रतिक्रिया येते का हे पाहावं लागेल. तर आपण बघतोय शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कोकणातले माजी आमदार राजन साळवी यांनी राजीनामा दिला. Shiv Sena ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा त्यांनी राजीनामा दिला.
देखील होणार आहे. त्याच्यामुळं 15 तारखेला माझ्याकडे शिंदेसाहेब आभार दौऱ्यासाठी आहेत, तेव्हा देखील काही प्रवेश होणार आहे. मी अनेक वेळा सांगितलं की टायगर ऑपरेशन जे आहे हे काय नाव आम्ही दिलेलं नाही. ऑपरेशन करायची का आवश्यकता नाही, कारण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मागच्या 2.5 वर्षामध्ये केलेलं विधायक काम जे आहे ते महाराष्ट्रासमोर आहे, ज्याचा उल्लेख काल शरद पवार साहेबांनी केला. त्याच्यामुळे UBTच्या लोकांना असं वाटतं की वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढं नेणारी खरी Shiv Sena ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते. कदाचित अनावधानानं नजरचुकीनं आम्ही मागे राहिलो असू, ते आता स्वतःहून सक्रिय होत आहेत. त्याच्यामुळे त्याला कुठच्याही ऑपरेशनचं नाव द्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या कामामुळं प्रचंड परिवर्तन अन्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये होत आहे.